श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 129, महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव. जय गजानन. सद्गुरूंसमोर हात जोडून आपण प्रार्थनेसाठी उभे झालो की त्यांना काही ना काही मागत असतो. असं म्हणतात की सद्गुरूंना प्रार्थना करताना एक ठरलेली प्रार्थना असावी, पण आपण सामान्य माणसं, आपल्या मनातील विचारांचा वेळोवेळी आपल्या प्रार्थनेवर, मागण्यावर परिणाम होणारच. त्या दिवशी असंच झालं. मी महाराजांसमोर हात जोडले आणि नकळत ओळी आठवू लागल्या. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरोनिया. अर्थात असं होण्यास कारणही तसंच होतं. मिस्टरांची तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी गजानन महाराजांना 5 महिने शेगावची वारी करीन असं बोलले होते. त्याप्रमाणे मी 4 महिने सलग शेगावला दर्शन घेऊन आले होते. मला आठवतं, तो 2018चा नोव्हेंबर महिना होता. ती 5वी वारी. पण सतत काहीतरी अडचण येऊन शेगावला जाण्याचा योग सारखा टळतच गेला. अनेक वेळा निघण्याची तयारी व्हावी आणि ऐन वेळेवर अडचण यावी असं झालं. मला आतून रडायला यायला लागलं. नोव्हेंबरची 27 तारीख आली. मिस्टर रेल्वेत नोकरीला आहेत. त्यांना मंगळवार ऑफ असतो. मंगळवारी आम्ही शेगावला जाण्याचं ठरविलं. गीतांजलीत 2 जागा सांगून ठेवल्या, पण मिस्टरांना ऐन वेळेवर मीटिंग असल्याचं सांगण्यात आलं. अशा वेळी आपल्याला नेमकं काही सुचत नाही. मी बहिणीला विचारलं, ती बोलली ठीक आहे, आपण सकाळी निघू. पण रात्री 10:30ला तिच्या मुलाला अस्थम्याचा जोरात अटॅक आला. अर्थातच तिचं येणं बारगळलं. आता रात्र खूप झाली होती. सकाळीच गीतांजली होती. एवढ्या रात्री कुणाला विचारणार? माझ्या मनाचा निर्धार झाला की एकटंच शेगावसाठी निघायचं. मी महाराजांसमोर उभी झाले. त्यांना म्हटलं, महाराज माझ्यासोबत शेगावला चला, उद्या सकाळी निघायचं आहे. सकाळी लवकर मिस्टर रेल्वे स्टेशनवर सोडणार होते. त्याप्रमाणे आम्ही निघालो. मी महाराजांसाठी गाडीचं मागील दार उघडलं. म्हटलं, महाराज बसा. मग दार लावलं. स्टेशनवर कार थांबली. मी उतरले. पुन्हा गाडीचं मागचं दार उघडलं. म्हणाले, चला महाराज. आम्ही प्लॅटफॉर्मवर पोचलो. थोड्या वेळात गाडी आली. आम्ही ठरलेल्या डब्यात पोचलो. सांगितल्याप्रमाणे 2 सीट्स होत्या. मी खिडकीशी बसले. बाजूच्या सीटवर एक उशी टेकवून ठेवली होती. महाराजांसाठी ती सीट आहे या अर्थाने मी त्या सीटकडे एक कटाक्ष टाकला. प्रवासात त्या सीटवर अन्य कुणीच आलं नाही. शेगावला ऑटो केला. एका बाजूला मी बसले. 4 पावलं पुढे जाताच एका बाईने ऑटोला हात दाखविला.
माझ्या बाजूनेच ती असल्याने मी बाजूला सरकण्याचा विचार करणार तोच ती दुसरे बाजूने ऑटोत आली आणि ऑटोत जणू दोन व्यक्ती असाव्यात अशा बेताने दुसरे बाजूला कोपऱ्यात बसली. आम्ही मंदिरात पोचलो. छान दर्शन झालं. मी प्रसादासाठी रांगेत आले. माझ्यासमोर एक तरुण भक्त होता. आम्ही 2-3 नंबरवर आले असू. अचानक तो तरुण बाजूला झाला आणि बुजुर्ग माणसाला मान द्यावा तसं म्हणाला, तुम्ही आधी प्रसाद घ्या, मी नंतर घेतो. मला आश्चर्य वाटलं. मी प्रसाद घेऊन टेबलकडे गेले. एक जागा घेऊन समोर प्रसादाचं ताट ठेवलं. ज्यांनी शेगावला महाप्रसादालयात प्रसाद घेतला आहे त्यांना कल्पना आहेच की तिथे सेवेकरी मध्ये एकही जागा रिकामी सुटू देत नाहीत. पण त्या दिवशी माझ्या बाजूला अन्य कुणीही बसलं नाही. त्या संपूर्ण काळात आणि प्रवासात मला सतत महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव होत राहिली. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. पुन्हा गीतांजलीत माझ्या बाजूला अन्य कुणीही आलं नाही. नागपूरपर्यंतचा प्रवास सुखरूप पार पडला. प्रवासात एकटेपणा अजिबात जाणवला नाही. सतत कुणाची तरी सोबत आहे अशी जाणीव होत राहिली. पाचवी वारी पूर्ण करून मी घरात पाऊल ठेवलं तेव्हा समाधानानं अंतःकरण भरून गेलं होतं. महाराजांना सोबतीचं आव्हान केलं आणि त्यांनी साथ दिली. असाच अनुभव पुढे अजून एकदा आला. मात्र यावेळी महाराजांनी माझ्या प्रार्थनेवरून माझ्या मुलाला काहीसा सुखद अनुभव दिला. मी सौ संगीता उघाडे. माझा मुलगा निशांत त्याच्या 3-4 मित्रांसह 2019च्या जून महिन्यात ट्रीपसाठी म्हणून बंगलोरला जायला निघाला. बंगलोरपर्यंत प्लेननी जायचं आणि तिथून पुढे झूम कार घेऊन कोईमतूर, मुन्नार असं फिरून यायचं असा त्यांनी बेत आखला. त्याप्रमाणे ते बंगलोरहून कार घेऊन निघाले. निशांत स्वतः गाडी चालवीत होता. घनदाट जंगल, रस्त्याच्या बाजूला खोल खाई, रस्ता खराब अशा परिस्थितीत ते गुगल मॅपच्या साह्याने पुढे सरकत होते. नुकताच पाऊस पडून गेलेला, रस्त्यावर खड्डे. एका चिंचोळ्या जागी गाडीचं चाक अचानक खड्ड्यात फसलं. रस्ता सुनसान, आजूबाजूला कुणी नाही. मुलं गाडीतून खाली उतरलीत. सर्व खूप घाबरले. गाडी तिथून काढायची कशी, हा यक्ष प्रश्न होता. किंचितशी चूक गाडी खाईत नेण्यासाठी पुरेशी होती. त्या दिवशी गुरुवार होता, एकादशी होती. इकडे का कुणास ठाऊक परक्या गावात अनोळखी ठिकाणी मुले दुसरीच गाडी घेऊन जाणार या कल्पनेनं माझं मन अस्वस्थ होतं. साधारण तीच वेळ असावी. माझं पारायण पूर्ण झालं.
महाराजांचा नामजप करीत होते. महाराजांना विनंती केली, महाराज मुलांसोबत असा, त्यांची काळजी घ्या. तिकडे मुलं हतबल होऊन चिंता करीत होती. तो अचानक पांढरे शुभ्र कपडे घातलेला एक गृहस्थ तिथे आला. त्यांनी मुलांना धीर देत म्हटलं, काळजी करू नका. निशांतला ते म्हणाले, आत बस, गाडी सुरू करून रिव्हर्स घे, एक पाय क्लचरवर आणि दुसरा ब्रेकवर असू दे. त्याप्रमाणे निशांतने गाडी रिव्हर्स घेतली आणि गाडी सुरळीत बाहेर आली. गाडी बाहेर आल्यावर काही मिनिटातच मुलं भानावर आली की त्या गृहस्थाचे आभार मानायला हवेत. पण मुलं आभार मानू शकली नाहीत, कारण तिथे कुणीच नव्हतं. निशांतने मनातल्या मनात गजानन महाराजांचं नामस्मरण केलं. मुलं नागपूरला परतली. तरुण वयाचा एक गुणधर्म असतो, ते सहसा अशा गोष्टी आईवडिलांच्या कानावर घालतच नाहीत. निशांत या संदर्भात माझ्याशी काही बोलला नाही. मध्ये 2 दिवस गेलेत. मला आठवतं, तो 20 जूनचा दिवस होता. सकाळी 9:30च्या सुमारास आमच्या घरासमोर 2 वासुदेव आले. याआधी कित्येक वर्षात मी वासुदेव पाहिले नव्हते. मी निशांतला काही पैसे देऊन त्यांना देण्यासाठी बाहेर पाठवलं आणि पाठोपाठ मीही बाहेर गेले. निशांतकडून पैसे घेतले तेव्हा वासुदेव त्याला म्हणाला, आत्ताच गाडीचं खूप मोठं संकट येऊन गेलं, पण तू वाचलास. ते ऐकून निशांत आश्चर्यचकित झाला आणि नंतर मला सर्व कहाणी समजली. ते सर्व ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्यात. तोच दिवस होता की ज्या दिवशी मी महाराजांना म्हटलं होतं, महाराज मुलांसोबत असा, त्यांची काळजी घ्या. मी धावतच आत गेले. महाराजांसमोर मला ओळी आठवू लागल्यात. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरून या, चालो वाटे आम्हा तुझाची आधार, चालविशी भार सवे माझा. ओळी म्हणून मी महाराजांसमोर गुडघ्यावर खाली टेकले, हात जोडले आणि आपसुकच शब्द बाहेर पडले. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ संगीता गजेंद्र उघाडे, नागपूर यांचा.
जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा.
तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.